नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी कृषी विभागाकडून एक मोठे आवाहन करण्यात आलेले आहे. राज्यातील हवामानात परत एकदा बदल अपेक्षित असून पंधरा ते अठरा ऑक्टोबर दरम्यान विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात ढगाळ हवामान आणि दुपारनंतर वादळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांनी हवामानाच्या स्थितीनुसार नियोजन करावे आणि काढणी केलेली पिके वादळी पाऊस आणि वाऱ्यापासून सुरक्षित ठेवण्याचे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलेले आहे. तर शेतकरी बांधवांनो, सध्याच्या अंदाजानुसार वादळी पावसाची सर्वाधिक शक्यता आणि प्रमाण विदर्भ आणि मराठवाड्यात असू शकते, जिथे या दरम्यान अनेक भागामध्ये ढगाळ हवामान अथवा वादळी पावसाची शक्यता राहील. तुलनेत खानदेश आणि मध्य महाराष्ट्रात विखुरलेल्या स्वरूपाचा वादळी पाऊस पडू शकतो, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.